नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 नोव्हेंबर 2024 येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 3:30 ते 4च लाईन आवक आहे, बघू शकता. कालची इतकीच आवक आहे. तर मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube channel करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. आणि चला मग बघू आज काय भाव येते. लाल कांदा आता एकदम फुल चालू झाला आहे, बघू शकता. तर चला बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि कलर चांगला आहे, बघू शकता. कांद्याला काय कलर माल मिक्स आहे त्याच्यात. काका, काय भाव आहे याला? कुठला कांदा आहे? आंतरवेलीचा माल आहे. 3171 रुपये माल गेला, बघू शकता. वल्ला माल आहे, पावती आहे. जा हो. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू, थोडासा कलर माल मिक्स आहे. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला सरपंच?
3100 किती? 3160.
कुठला कांदा आहे?
33 रे.
कुठला कांदा आहे?
गारखेडचा.
गारखेड्याचा माल आहे. 3351 रुपये गेला, बघू शकता हा माल. एक साईज आहे. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3451.
कुठला कांदा आहे? धुळगावचा माल आहे. 3451 रुपये गेला, बघू शकता. मीडियम साईज माल सरसकट भरलेला आहे. क्वालिटी पण त्याच्यात. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे सगळा. मीडियम साईज गोल्टा, थोडासा फुरकट कलर माल मिक्स आहे, बघू शकता त्याच्यात. काय भाव झाला काका?
2961.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. 2961 रुपये गेला, बघू शकता. गोल्टा माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला आणि मीडियम साईज माल, काही गोल्टा मिक्स त्याच्यात थोडंफार, बघू शकता. वल्ला माल आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? ओगदीचा माल आहे. 3476 रुपये माल गेला आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे कांद्याला आणि वाळलेला माल आहे एकदम बघू शकता. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला?
हा, 3465.
काय भाव झाला? कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे हा. 3465 रुपये गेला बघू शकता हा कांदा. कलर एकच नंबर आहे कांद्याला, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, काही भुरकट कलर माल मिक्स आहे आणि वल्ला कांदा आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
3501 रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 3501 रुपये गेला बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
3621 रुपये.
कुठला कांदा आहे?
गारखेड.
गारखेडचा माल आहे. 3621 गेला बघू शकता माल, सुपर क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वाळलेला कांदा आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. बाबा, काय भाव गेला आज?
51.
कुठला कांदा आहे?
हडप सावरगाव.
हडप सावरगावचा माल आहे. 3651 रुपये गेला बघू शकता माल, एक साईज आहे, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याला कलर एकच नंबर आहे, पण वल्ला माल आहे बघू शकता, काही भुरकट कलर का माल मिक्स याच्यात, पण मीडियम साईज आहे. काय भाव झाला बाया? काय भाव झाला? कुठला कांदा आहे?
वागळा.
वाघाळाचा माल आहे. 3300 रुपये गेला बघू शकता माल, कलर चांगला आहे, पावती आहे.
देख, पावती देख.
हा बघू शकता, गोल्टा माल आहे, थोडासा बुरकट कलर माल आहे, थोडासा राहिला खाली झालेला बघू शकता कांद्याची क्वालिटी.
काय भाव गेले?
काय भाव झाला काका?
29.
कुठला कांदा आहे?
तळवाड्यात.
तळवाडीचा माल आहे. 2900 रुपये हा माल गेला बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम मीडियम साईज मध्ये. काय भाव झाला काका?
3800.
कुठला कांदा आहे?
नगर.
नगरसूलचा माल आहे. 3800 रुपये गेला बघू शकता माल, कलर एकच नंबर आहे, पावती 38 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं बुरकट कलर माल मिक्स आहे बघू शकता आणि वल्ला माल आहे सगळा, कलर चांगला आहे बाकी कांद्याला. काय भाव गेला दादा?
3350.
कुठला कांदा आहे?
ममदापूर.
ममदापूरचा माल आहे.
काय गेली?
3350 रुपये गेला बघू शकता माल, 33.5 रुपये, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, वल्ला माल आहे बघू शकता, बुरकट कलर थोडासा माल काही मिक्स आहे. काय भाव गेला सोनं?
3675.
कुठला कांदा आहे?
गारखेडा, गारखेडा.
गारखेडचा माल आहे. 3675 रुपये गेला बघू शकता माल. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज गोल्टा आहे सगळा, कलर चांगला आहे बघू शकता कांद्याला. काय भाव झाला तात्या?
कुठला कांदा आहे? बारामचा माल आहे. 3075 रुपये गेला, बघू शकता. माल एक साईज सगळा पावती आहे. गोल्टा माल 3075 रुपये वल्ला.